सोयाबीनमध्ये थोडंसं तण वाढलं म्हणून दुकानदाराकडे गेलो. सोयाबीन मधलं तण कमी व्हावं म्हणून औषध द्या म्हणून दुकानदाराने ही अडाणी कंपनीचं औषध दिलं. आम्हाला हे डब्बा आहे, मी या शेतकरी होतो, अडाणी कंपनीचं औषध दिलं. त्यांनी सांगितलं दहा टाक्या करा. मी त्या एवढ्या ह्या अर्धा लिटर मध्ये मी पंधरा टाक्या केल्या, तरीही माझ्या सोयाबीनची अशी अवस्था झाली. दुकानदाराकडे गेलो, दुकानदार म्हणला कुठे बी जा.
कुठल्या दुकानदाराकडून घेतलं होतं?
बर्दापूरमध्ये गुरुकृपा म्हणून एक दुकान आहे, गुरुकृपा काहीतरी, दत्तापूरचे ते मा राहणार आहेत, त्यांचं बर्दापूरमध्ये दुकान आहे, त्यांनी औषध दिलं. आता माझ्या साऱ्या शेतात काही शिल्लक राहिलं नाही. याच्यात एक टाकीचं औषध फक्त शिल्लक आहे माझ्याकडं.
त्यांच्याकडे गेलतात का तुम्ही?
गेलतो, दुकानदाराकडे गेलतो. दुकानदार म्हणला कुणी साहेब यायला मोकळे नाही तर कुणी नाही, तुला जी काय करायचंय ते कर, तुझं नुकसान झालंय ना तू मर, असा दुकानदार बी बोलला मला. आता काय करावं मलाच कळना गेलंय. आणि आता मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, कारण मी आता घरी जाऊन काय सांगू माझ्या मायबापाला, माझ्या बायको लेकराला काय सांगू की आपलं सोयाबीन जळालं आणि आपल्याकडे आता सालभर काही येणार नाही.
लातूर जिल्ह्यातील एक शेतकरी बैल नाही म्हणून स्वतःला गळ्यात फासला अटकवून कोळपणे करू लागला. त्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. त्यापेक्षा अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर येथील शेतकरी वैभव व ज्ञानेश्वर मोरे या भावंडाचे तीन एकर सोयाबीन बर्दापूर येथील गुरुकृपा कृषी सेवा केंद्रातून आदमा कंपनीचे फवारणीचे औषध घेऊन गेला. फवारणी करताच दुसऱ्याच दिवशी फवारणी केलेल्या औषधामुळे सोयाबीन जळून गेले. मोरे यांनी संबंधित कृषी केंद्राविरुद्ध कृषी अधिकारी व अंबेजोगाईचे तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रारही केली. मात्र तहसीलदार, कृषी अधिकारी सोडा, तलाठी, मंडळाधिकारी अथवा कृषी सहाय्यकाला अजून साधा शेतकऱ्याच्या या नुकसानीचा पंचनामा करावासा वाटला नाही. विशेष म्हणजे याच कृषी केंद्रवाल्यांनी यापूर्वी चुकीचे फवारणीचे औषध दिल्याने दहा एकर सोयाबीन जळाले होते. त्याची केस चालू असल्याचे मोरे यांनी सांगितले. तहसीलदार व कृषी अधिकाऱ्यांनो, उघड्या डोळे बघा नीट, शेतकऱ्यांना धीर द्या, नुकसान भरपाई द्या, अशीही मागणी होत आहे.
माझे नाव ज्ञानेश्वर बंडू मोरे, राहणार बर्दापूर इथला रहिवासी असून मी सोयाबीनमध्ये फवारण्यासाठी आदामा आदामा कंपनीचं हे तणनाशक घेतलं. मी हे तणनाशक घेतल्यानंतर ते फवारलं. फवारल्यास बारा तासात माझं पूर्ण सोयाबीन करपून पार त्याचं जीव नसल्याने झालं ते सोयाबीन. मी त्या बर्दापूरमध्ये गुरुकृपा कृषी सेवा केंद्र आहे, ही त्या दुकानाची पावती आहे. तर ह्यांना मी शेकेत कंप शेकेत औषध मागितलं होतं, तर त्यांनी ते नेऊ नको, हे ने, हे चांगलं आहे म्हणून मला हे औषध दिलं. मी ते फवारलं, फवारल्यानंतर माझं पूर्ण नुकसान झालंय. एवढं नुकसान झालं की आता माझ्या त्या सोयाबीनमध्ये काही शिल्लक बी नाही, काही नाही. मी ती ते बारा तासात ते तसं झाल्यास मी सकाळी सकाळी गेलो दुकानदाराकडे, अहो माझं असं असं झालंय, चला बघायला. त्यांना म्हणलं तर ते सरळ म्हणले मला येणं होत नाही, मला काय येणं होणार आहे. मग मी ते ते तसं म्हणले म्हणून मी त्या कंपनीच्या अधिकाऱ्याला फोन केला, तर तो कंपनीचा अधिकारी बी उडवउडवीचे उत्तर द्यायला लागला, मला नाही येणं होतं ना असं तसं बोलायला लागला. मग त्याच्यानंतर मी पहिली तक्रार कृषी विभागाला दिली, ही त्याची रिसिव्ड आहे. पहिली तक्रार कृषी विभागाला दिली, त्याच्यानंतर ही तहसीलला बी दिली. पण अद्याप कुणी पंचनामा करण्यासाठी अगर काही कुणीच आलेलं नाही, अगर त्या दुकानदारावर कुणी कुठली ॲक्शन नाही. परंतु हे नाही, त्या दुकानदारानं गतवर्षी पण असंच केलं, एका शेतकऱ्याला असंच औषध दिलं, त्याचं सोळा एकर जळालं, त्याची केस सुरू आहे, तरी त्या दुकानदाराला अनेक मोकाट सोडलेला आहे प्रशासनानं. त्या आणि आता माझं एवढं नुकसान झालंय की मी जगावं का मरावं हेच मला कळना गेलंय. जर सरकार मायबापनं जर माझी काही दखल नाही घेतली तर मला इन त्या चार दोन दिवसात आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. कारण मी लोकांचे बँकेचे माझ्यावर कर्ज आहे दीड लाख रुपये, ते दीड लाख कर्ज फेडायचं कसं? प्लस आता मी पेरण्यासाठी लोकांकडून व्याजानं पैसे घेतलेले आहेत, माझ्या घरचं सोनं गहाण ठेवलेलं आहे आणि तिथून पैसे घेऊन मी हे केलेलं आहे. त्याच्यानंतर काल फवारणीला मी एक जणाकडून दोन हजार रुपये व्याजानं काढून फवारणीला पैसे खर्चिलेले आहेत, तरी आता माझं एवढं नुकसान झालंय, ते दुकानदार बोलू देत नाही, काय करावं. त्याच्यामुळे मी एकच ठरवलेलं आहे, जर मला न्याय नाही मिळाला तर मी आत्महत्या करणार म्हणजे करणार. एक गरीब
कृषी विभागाकडे कृषी विभागाकडे तुम्ही तक्रार केली, त्या कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
हा त्या कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं दोन दिवस, त्या कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की दोन दिवसात आम्ही बघू, कंपनीवाल्याला विचारू, दुकानदाराला विचारू. कुणी म्हणलं नाही की तुमच्या शेतावर येऊन पंचनामा करूत आम्ही, तुमचं नुकसान झालंय का? आता नेमकं ते शेतातलं डबल पेरायचं का मी ठेवायचं का काय करायचं, काहीतरी मला त्याच्यात कळन ना की काय करावे. काहीच नाही, कुणी ऐकायला तयार नाही, अगर कुणी बोलायला तयार नाही. दुकानदारानं आम्हाला चुकीचं औषध दिलं, दुकानदार म्हणतो तुम्ही मेलाव काय आणि राहिलाव काय. त्याच्यातच एक टाकीचं औषध शिल्लक आहे माझ्याकडे, तीच पिऊन मी माझ्या जर नुकसान नाही दिलं दुकानदारानं देऊ, परंतु मला कंपनीनं देऊ, कुणी ना कुणी माझं जर नुकसान नाही दिलं तर मी ते औषध पिऊन दुकानदाराच्या दारात बी माराय कमी जास्त करणार नाही, कारण दुसरं माझ्याकडे सध्याला काही नाहीच ना.
माझं नाव महेश वेडे. हे जे आमचे मित्र आहेत, त्यांच्या शेतातनी नुकसान झालेले आहे, त्यांची शासनाने तात्काळ दखल घ्यावी आणि यांच्या कुटुंबाला झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी.